स्वार्थ माणसाला आंधळं बनवतो आणि आंधळं बनल्यानंतर चांगलं काही हे दिसतच नाही. चांगलं करणारी, चांगलं वागणारी माणसं दिसत नाहीत. जगातलं जे काही चांगलं आहे, महन्मंगल आहे ते दिसत नाही. फक्त मी, मला आणि माझं आणि सर्व मलाच मिळालं पाहिजे हा भाव वाढत जातो आणि ती व्यक्ती पूर्ण अंध होते इतरांच्या बाबतीमध्ये. तिला फक्त सर्वत्र स्वतः मीच दिसत असतं, दुसरं कोणी दिसत नसतं. आणि हाच स्वार्थ ज्यावेळेला पराकोटीला पोहोचतो त्यावेळेला तो अत्यंत हिंस्त्र, घातक आणि नुकसानकारक होतो. पराकोटीचा स्वार्थ याचं उत्कृष्ट उदाहरण दुर्योधन हे आपण पाहिलेलं आहे.